स्मार्ट दिख रहा रे तो. वरती घे, वरती घे. हा घे, पी पी, चल पी. अरे उलटे घे ना.
घे ना बाई. कंटेंट साठी हो मला.
कंटेंटसाठी असं नाही आहे ब्रो. बघ ना जरा नेचरचा फील घे ना भाई तू. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय, कारण आज प्लॅन केला आपण जायचा टायगर पॉईंटला. आणि आता सध्या मी चाललो आहे आता पैसे काढायला ATMमधून, तर मम्मीला द्यायचे आहेत कॅश. मग त्यानंतर आपण आपल्या फ्रेंडसोबत जाऊया टायगर पॉईंटला आणि एन्जॉय करूया राईडला. तर चला. तर मित्रांनो, आता आणले मी कॅश, मम्मीला कॅश देऊया आणि रेडी होऊया आपण आता जायसाठी. तर डायरेक्ट भेटूया आपल्या लिओवरती. तर चला. तर मित्रांनो, आता निघालो आहे मी टायगर पॉईंटसाठी, झालो आता रेडी. आणि आपला रोहन भाई पण आलाय. बडा स्मार्ट दिख रहा रे तो आज. टेन्शन घेऊ नको, आरामात घेणार. मागे ये. मागे ये. बस, हा, बस. कसं होता? हो, low, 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 low. Perfect, perfect. नको नको घाबरू, मी आहे. टेन्शन नको.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the Melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे आंबीवालीला. आतमध्ये एंट्री काय भेटली नाही आम्हाला. आणि इकडे चांगला शूट वगैरे केला बाईकचा आम्ही. आणि आई काय बोलला, तर शिवी निघतो तोंडामधून. या रोहननीच्या आईला चांगला फोटोशूटसाठी आपला काय कॅमेरा बोलतो मी, चष्मा आणलेला या रोहनने तोडला.
चष्मा.
आता बरं आहे की इकडून ना तुटला, इकडून तुटला.
फोटोशूट करू शकतो.
आणि फोटोशूट तर होईल इथं. तर बघूया, जाऊया टायगर पॉईंटला. आता टायगर पॉईंटला जरा एक 15-20 मिनटं बसूया. नंतर तिकडे रोहन आपल्याला विली वगैरे दाखवेल.
मोटो लागतो आणि
शिवी नको देऊ, शिवी नको देऊ. माझ्या ब्लॉगमध्ये शिवी देत नाही मी.
बीप कर शिवीला. अरे मग शिवी.
मोठं ब्लॉग ब्रो कसं म्हणते का, अजून मी गोप्रो घेतला नाही, गोप्रो अजून घेतला नाही. जेव्हा गोप्रो घेईल ना मी, त्या टाइमला मोठं ब्लॉग करू आपण.
अरे पण
कसा कसा बीप कसं करतं?
बिना
जाऊया आता टायगर पॉईंटला आणि तिकडे बसूया 15-20 मिनटं. तर चला.
ओके, थांब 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 थांब.
दाखवायचे, दाखव, चल.
जायपर्यंत.
दाखव, चल.
4:30 तिकडे जातील, तिकडे 5.
तर चला.
खाली.
तर आता आले, पोचलो आम्ही टायगर पॉईंटला आणि बसलाय सूरज भाई. आता बघू काय ऑर्डर करतो सूरज.
सूरजची ट्रीट.
सूरज येणार आहे ट्रीट आम्हाला. आता क्लायमेट एकदम खूप भारी आहे. ऊन खाय पण थंडी हवा चालू आहे.
ऊन आहे पण थंडी हवा चालू आहे.
काय काय जरा दोन गोष्टी जरा काय बोलताय?
गरमीत थंडी का थंडीत गरमी काही समजा ना.
ऊन चालू आहे पण थंडी.
हा, ऊन चालू आहे पण थंडी पण चालू आहे.
थंडीत गरमी, गरमीत थंडी.
की काय चालू आहे?
तिकडं आता हे लोक मस्ती करतायत बरोबर आहे, पण माकडाने जर मस्ती घेतली ना भाई रडतील. शिवी नको दुरे. आता तिथला जो आहे ना मक्का बोलतो ना त्याला रे, मक्का घेऊन गेला आता. आता भाई सूरजनी चाय पाजवलीस, आता बघू
आता थोड्या वेळात मिसल पण देईल.
मिसळ पाव भाई.
काय झवली थंड चाय आणले चाय.
कुठे व्लॉग मस्त करतोय रे, खरंच मस्त करतोय.
बरं ना, रोहन चाय नाही पियत आहे.
वैद्यान दौऱ्या पोरी ना भेटतात. वैद्यान दौऱ्या पोरी.
हे फक्त पोरी बघायला येतात.
उद्या असतील उद्या.
आमचं काय असतं मोठी माहिती आहे का, चांगली राईड करावं, गाडीवर एन्जॉय करावं आम्ही.
उद्या रविवार आहे.
हे असं रोहन सारखे पोरं काय करतात फक्त पोरी बघायला. इथं पोरी नाही तिथं पोरी नाहीत. सूरज बरोबर आहे की नाही भाई?
काय बोलणार आता, शब्द आहे माझ्याकडं.
मागं फिरव जरा कॅमेरा थोडा वर.
दे दे रे दे, मस्ती नको करू रे, दे रे दे दे जरा दे.
घे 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 घे.
बारका आहे तू, बारका आहे. आशुतोष आपला, आशुतोष आपला, आपला आशुतोष आहे.
चापटी हो रोहन.
हा वरती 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 घे, वरती घे, वरती घे, वरती घे.
ए जायची.
हा घे, पी पी, चल पी. आता पोहोचलोय आम्ही बुवाच्या मिसळला आणि फुल
सर्व आलेले.
फुल डाएट आहे, फुल डाएट. तुम्ही कुठे घेऊन जायच्या लायकीचे नाही आहेत खरं.
त्यांना तुम्हाला नेत नाही कुठं.
त्या पहिलं खाऊया आणि डायरेक्ट घरी निघूया. तर मित्रांनो आता आम्ही खाल्लं इथं मिसळ, बुवाची मिसळ, आणि निघालो आता घरी. डायरेक्ट आता डायरेक्ट घरी जाऊ. थोडा रेप दे जरा. नको नको नको.
मला टपरी वाटतंय.
डायरेक्ट आता डायरेक्ट घरी. तर चला भेटू डायरेक्ट घरी.
चला
तर आता थांबलो इथं आम्ही, सुराला इकडे थांबायचा होता. आणि यो बघा हायवे.
त्यांनी चुत्या बनवतं, मला नका थांबायचं.
ए घे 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 ना बाई.
नुसता कंटेंट साठी हो मला थांबायचं.
कंटेंटसाठी असं नाही आहे ब्रो. बघ ना जरा नेचरचा फील घे ना भाई तू.
पुरा नेचर लवडा फालतू आहे.
एवढा भारी नेचर, एवढा भारी नेचरमध्ये गाड्या पळतात.
नुसता पोल्युशन आहे इथं. सॉरी गाईस, हे कट कर, कट कर.
तर थांबूया इकडे जरा. नवकट कशाला करू आहे, रॉ आपला रॉ असता ब्लॉग.
खरंच सुंदर असं नेचर आहे.
कुठं नेऊन ठेवलं माझ्या महाराष्ट्राला काय?
इथं नेऊन ठेवलंय.
खूप डेव्हलप केलं भाई आमच्या महाराष्ट्राला. निखिल काय बोल भाई तुझे दोन शब्द.
थांबा एक मिनिट. हा निखिलची गाड पडते.
हे भाई असे फोटो काढले, भारी फोटो वाटतं असे.
आणि रोहन वाकलन शेठ, वाकलनचे भावी नगरसेवक, नगरसेवक नाही, भावी सरपंच वाकलनचे. हा. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.